तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आमच्या खेडेगावामध्ये म्हणजे कशी दिवाळी साजरी करतात तर ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तेच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या खेडेगावची दिवाळी काही ठिकाणी झालेच सण, आमच्याकडे आज आहे. आज पहिला दिवस, आज काही दिवे लावतात. तर इकडे आपल्या पाठीमागं बनवलं आहे, ते आता दाखवतो तुम्हाला. बनवलं आहे शेण, आपल्या गाईचं शेण लावून आणि ते असं आपल्या धक्क्याला लावलं आहे, त्याला मस्तपैकी सजवलेलं आहे. हे आपल्या मखवलीची फुलं लावून एक तिकडं आहे आणि एक झाडाला पण केलं आहे आपला. हे इकडं आहे.
तर आजच्या दिवशी एवढंच असतंय, फक्त दिवे लावून घेतात. पण दिवे बनवतात आणि त्याच्यामध्ये मेणबत्त्या अशा काही लावतात. तर कारेट असलं तर कारेट लावून घेतात आणि दिवे लावतात. तर एवढंच आहे आजचं. काय बनवायचं ते उद्या.
आणि आपल्या गोठ्यामध्ये पण बनवलं आहे मित्रांनो. इकडे हे पहा, आपल्या गाईच्या गोठ्यांना पण असे. तर इकडे याच्यामध्ये आपल्याला इकडे एक आहे आणि इकडं आपली गुरं हे बघतायत मस्त. आज काही फटाके आणलेत, तर ते आपण थोडा अंधार झाल्यावर फोडूया. फायनल मित्रांनो, संध्याकाळ झाली आत्ता असेल. इकडे दिवे लावायला सुरुवात झाली. तिकडे एक लावायला लावला, आपण पण मेणबत्त्या लावून घेऊ.
तिकडं दिवे लावून झालेत आपल्या इकडे मस्तपैकी. दोन दाराची एकदम आणि साईडला पण लावलेत. इकडे एक इकडे आहे आणि दोन या साईडला. एक तिकडं आहे, झाडाला लावलाय. तर मित्रांनो, दुकानात गेलो होतो आपण, फटाके घेऊन आलोय थोडीशी मस्त. तर ते आता फोडूया. चला, तुला पण देऊ रे?
नको.
नको. हा, धरेन तुला. हा हा, जा, पेटव पेटव पेटव, घे.
ही खरी फुलझाड दिवाळी.
पेटव. हा, पल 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 पल
हा फिरत आहे.
पल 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 पल. ओ हा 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 हा, चल लाव. भरपूर वारा सुटला. आपले फटाके पण फोडून झाले आणि जे सर्व दिवे लावले होते ते विझलेत आता. तर जोरदार पाऊस सुरू झाला आहे मित्रांनो. हा पहा इकडे जबरदस्त.
एकदम खतरनाक. आणि देवी सुद्धा विजली वरचे.